ओम शांति शांति शांति। ओम नमो भगवते रुद्राय। ओम नमस्ते रुद्रमन्ये सतीशिवे नमः। नमस्ते भावजामते नमः।
आणि आतमध्ये बघा आम्ही लावून घेतलं, अजून काम चालूच आहे जोराने. आणि उद्या आहे hanuman janmotsav. आताची मूर्ती बघा आणि नंतरची मूर्ती तुम्हाला फरक दिसत असेल, अजून दाखवेलच मी तुम्हाला. तो भरला म्हणून तरी अडीच वाजलेत, नाही तर मग तीन हमखास वाजलेच ते. हे बघा जुगाड चालले आमचा. आणि आता मस्त एक प्लाय सुटतोय, तिकडे एक प्लाय ठेवलं, एक इकडे प्लाय ठेवलं, म्हणजे त्याला ढाकून द्यायला. फक्त उंदरं, मग आता कुत्र्यांची भीती ना, आता फक्त उंदरांची भीती आम्हाला. आले शकता सबस्क्रायबर मंडळी आलेले पण आहेत ग. अरे हो ना बाबा, काढतो ना. हे बघ, ही भंडारलीची ताई, ही वाड्याची, वाड्यावरून डायरेक्ट सबस्क्राईब होतं आपल्याला. आज तर बघ कसं वाटतं व्हिडिओ
मस्त, छान आहे.
तुला, कसं वाटतं?
मस्त.
हॅलो गाईज, अनिल सालवी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता सुद्धा संध्याकाळचे साडेपाच वाजले तेव्हा ब्लॉग शूट करतोय. तीन चार दिवस झाले ब्लॉग काय शूट केला नाही. जेच ब्लॉग माझ्याकडे पडलेत ना तेच ब्लॉग अपलोड केलेत मी. आणि आता चालू आहे मंदिराजवळ, बघू उद्याची तयारी काय चालू आहे, हनुमान जयंतीची तयारी. कारण की खूप दिवस झाले आराम केला, तीन चार दिवस झाले मी आराम केला. तुम्हाला जे माझ्याकडे ब्लॉग शूट केलेले होते तेच तुम्हाला दाखवले मी. आता ब्लॉग नाही आहेत माझ्याकडे, म्हणजे दोन ब्लॉग आहेत तरी पण ते एडिट करायचे बाकी आहेत. ते एडिट केल्यानंतर तुम्हाला बघायला भेटतील. एक समजा उद्या उद्याच भेटेल, पण हा ब्लॉग तुम्हाला I think Hanuman जयंतीच्या नंतर बघायला भेटेल. बघूया मंदिराजवळ काय चालू आहे, पताका वगैरे बांधायची असतील तर दाखवतो तुम्हाला. मंदिराजवळ कोणच नव्हतं, मग गेलो होतो हरेशच्या घरी, हरेश सुद्धा आला होता. आता चाललो रिक्षावर, बघू आता मंदिराजवळ कोण आलंय की नाही. आणि आमच्या गावात आहे आज लग्न कांचनचं, पण साडेसात आहे, बघू जायला भेटतात का नाही. तर पब्लिक आलेली आहे, बॅट बॉल खेळतात ते लोक, बाई लोक. चला आता पुन्हा मंदिराजवळ, आता पुन्हा मंदिराजवळ चालू आहे. मगाशी आलो तेव्हा क्रिकेट खेळली होती पोरं, पाणी वगैरे मारून ठेवलं होतं त्यांनी, आधी साफसफाई केली होती सर्व काय. तर बघू मंदिरामध्ये अजून काही पताका वगैरे बांधायचे आहेत का, कारण की मंदिराचा जो मूर्ती आहे ना आतमधली, ती आधीचा फोटो कसा होता आणि आताचा फोटो कसा आहे ते तुम्हाला दाखवेल मी याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. कारण की जशी सप्तशृंगी मातेची मूर्तीला जसं आपला शेंदुराचा लेप लावून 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 मूर्तीमध्ये खूप सारे बदल झाला होता, तसंच आमच्या गावातील हनुमान मंदिरामध्ये झाला आहे. आणि ते सर्व वीस वर्षानंतर काढलं पूर्ण लेप, आणि आताची मूर्ती वेगळीच आहे, काहीतरी बघण्यासारखी. चला दाखवतो. हेच बघू शकता आता फुलवाले आलेत म्हणजे डेकोरेशन करायला. हे बघा, मगासपासून कोण नव्हता, बाबा होता, बाबाला पाठवलेला मी इथं, पण मी मॅच बघत होतो. आता बाबाला पाठवले जेवायला आणि आता मी आलोय. डेकोरेशनचं काम चालू केले मस्तपैकी. आतमध्ये तुम्हाला दाखवतो बघा, आता तर आतमध्ये नेले बघा, मला पाणी घेऊन मस्तपैकी. आणि आतमध्ये बघा आम्ही लावून घेतो, अजून काम चालूच आहे जोराने. आणि उद्या आहे hanuman janmotsav. आताची मूर्ती बघा आणि नंतरची मूर्ती तुम्हाला फरक दिसत असेल, अजून दाखवेलच मी तुम्हाला. जुनी मूर्ती कशी होती म्हणजे त्याच्यावर जेवढा शेंदूर चढवलेला तो, आणि आता जो शेंदूर काढले तो तुम्हाला बघायला भेटलाच असेल. खूप डिफरंट आहे, कारण की वीस वर्षानंतर मी अशी मूर्ती बघितली, कारण की याच्या आधी मी सुद्धा नव्हती एवढी भारी मूर्ती बघितली. तो लेप लावून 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 एवढा झाला होता. बघू शकता आमच्या गावातील भगत भोईर कुटुंबाचे सागर सुद्धा आले मस्त मंदिरामध्ये. उद्या काय तू तू बसणार आहे पूजेवर? मला वाटलं तू बसणार आहे, लवकर आले तर असं काय. बघू शकता बंटी नाना सुद्धा आले आणि सर्व काम जो केले ना तो बंटी नानाचे ह्याच्याने झाले, कारण की बंटी नानाने सर्व म्हणजे शेंदूर काढले आणि या वीस वर्ष आधी सुद्धा त्यांनीच शेंदूर काढलेला, पण ते त्यांनी मूर्ती बघलेली होती, ती आम्ही नव्हती बघितली, पण ती आता आम्हाला तीन दिवसापूर्वी म्हणजे बघायला भेटली काय मूर्ती, आणि ती तुम्हाला आता बघायला भेटणार आहे. कारण की एवढी भारी मूर्ती मी सुद्धा म्हणजे माझ्या आता एवढं वय झालं, पंचवीस वर्ष कंप्लीट झालं म्हणजे, तर मला नव्हती बघायला भेटली, ती आज बघायला भेटले. तर विचार करा त्यांनी कधीपासून हा चालू ठेवला असेल. चालू आहे आता डेकोरेशनचंच काम चालू आहे. आता पताका सुद्धा घेऊन आले त्या तिथं ठेवल्या. आता पोरं येतील तेव्हा बांधते, कारण की पोरं सगळे आता लग्न आहेत म्हणून प्रॉब्लेम झालाय. सात वाजल्यापासून आलोय पण काहीच नाही. मी आणि बाबूराव बाबा आणि वल्लभ नाना आणि बंटी नाना असं तिघांनी म्हणजे केला होता सगळा खटाटोप जेवढा करायचा होता तो, पण मला नंतर समजला. जाऊ दे, चांगली गोष्ट केले केलं ते. तर काही झालेलं काठी घ्यायला, काठी पण बघा किती मोठी घातली मी, तर तुम्हाला दिसतं का ना माहीत नाही, बघा मागे ठेवले, कारण की डेकोरेशनसाठी एक साईडला ना जो आम्ही लावलं ना तो एक साईडला जवळजवळ येतो, मग त्याला सपोर्ट म्हणून काठी चालवले. बघू. आणि बेंडचा जरा गडबड चालू आहे, बघू कॅशोवाला नाही भेटत, बघ बँडचेच जुगाड चालले, कारण आयत्या टायमावर लग्नसुद्धा खूप आहेत. चला पटापट दाखवतो तुम्हाला काय काय होतं. आणि आमच्या गावातील भावी नगरसेवक माननीय श्री वैभव शेठ आलिमकर यांचं आगमन झालेलं आहे.
आली सध्या कमी पेन नाही भेटत.
अरे तू नगरसेवक कशाला आहे मग?
हा.
अरे एक काम कर, दोघं वाजवा, द्यावा वाटी वाजवा का असं ना ते देता मी द्यावा वाटी वाजवा.
चला तर काहीच निघालो जेवायला. आणि सकाळी याची म्हणजे अभिषेक झाला तो सुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवेल मी, शॉर्टमध्ये दाखवेल, जास्त काय नाही. तयारी तर चालू आहे, तोपर्यंत एक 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 जण जातो जेवून येतात. राहिल्यात फक्त पताका लावायचे आणि लायटिंग करायची. ती काय बारा वाजेपर्यंत आम्ही काही पण करून फायनल करू, बारा एक वाजेपर्यंत. हे आमच्या इथं रात्रीचंच फायनल होतं, दिवसा काहीच नाही होत. चला जेवण झाल्यानंतर पुन्हा मंदिरामध्ये गेलो ना का तेव्हा तुम्हाला डायरेक्ट भेटतो आता.
उर्वारुकमिव मृत्युर्मुख्यमामृतात् मृत्युंजय रुद्रनीलकण्ठाय शम्भवे अमृतेश्वराय महादेवाय ते नमः. नमो देवे महादेवे शिवाय तत् नमः. नमो भगवते रुद्राय निहता प्रणतास्मतां सर्वमंगलमंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. गुरु ब्रह्मा गुरु
इंद्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
भवं भवानी सहितं नमामि. बजरंग बली की जय. सुख.
ओम शांती शांती शांती. ओम नमो भगवते रुद्राय. ओम नमस्ते रुद्रमन्ये.
गाईज आतमधचा डेकोरेशन जो करायचा होता तो फायनल झाला आणि आता लॉक लावला, म्हणजे कोणी आतमध्ये घुसायला नको. हे बघू शकता पूर्ण रेडी झालाय, कसं दिसतंय आता. आता पूर्ण मूर्ती उठून दिसते आणि आधीची मूर्ती तुम्ही बघितली असेलच I think, असं मला वाटतं. तर बघा. आणि आता मनस्वी काढते रांगोळी, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. काहीतरी प्रभू श्रीरामांची रांगोळी आहे बघा, बाहेरून दाखवलंच कंप्लीट झालं. आणि दीदी मस्त झाडू मारतोय. मार झाडू, मार झाडू, मार झाडू. तू मगाचपासून बोलत होती ना, आता आलोय मी. मार झाडू, मार ना झाडू तू. मस्त आता लॉक लावून घेतले आणि हिला झाडू मारायला घेतले. आता तू पण येतो झाडू मारायला, दाखवू. ही पण ही पण दीदी झाडू मारते. हे बघा, हे बघा, हे बघा, सगळे झाडू मारायला तयार झालेत. मार झाडू. हे बघ, हे बेमट्या बेमट्या.
जरा नीट हा.
फायनली पोचलो आता वरती मंदिराच्या. मगासपासून एक तास आहे. मग आता लायटिंगचं पण काम करायचं आहे, पण लायटिंगचं सिंगल बाकी आहे. आणि इकडं पताका बांधायला घेतलेत. मी एकटाच आहे वरती पूर्ण, बघू शकतो कोणच नाही. आणि नानासा खाली आहेत, नानासा खाली बांधन. हा ये देखो, ये हमारा छोटा देखो. हाँ देख ना, तू देख ना. हाँ दिख रहा है तू. हाँ ठीक आहे, चालेल, फटाफट मी घेतो बांधून. <laughs> तर बसलोय मी पताका बांधता. तर बघू शकता, हे बघा चालू आहे सगळा त्यांचं बांधायचं तिकडून. या बाजूने मंदिरावरून मी चढलोय आणि त्या बाजूने कार्तिक आहे. हे बघा सा- सागर पिसरले माझ्यावर, व्हिडिओ नको बनवू, काही नको करू, <laughs> पताका गुत्तात. पहिले दिलं त्याच बांधा बरं पहिला, नंतर बघू काय करायचं. तर तुम्हाला दाखवत आता वरतून कसा दिसतंय प्रभू श्रीरामांचा. हे बघा कशी बनवते बघा, एकदम भारी वाटतं ना वरतून, जसा ड्रोन शॉट. तर बसतोय आता वरती, त्यांना पहिला बांधून देतोय. पहिले दोन बांधल्यात ना ते म्हणजे गुंतल्यात, ते काढतोय बघा, बघा समोर काढतोय. हा आणि आता ते काढून झाले ना, मग मी इथून बांधून घेतो ना, मग त्यानंतर देईन त्यांना. पावणे बारा वाजल्यात आणि एक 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 येतो, एक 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 जातो. पोरांना सगळे तिकडे कामं करायचं बोललं ना कोण येत ना. आता या वर्षी तो एक डायलॉग आहे, तुम्ही बोलून ना दाखवत जाऊन दे. हे बघ, हे तर बघ. हा ए तू आता आले, शानपण नको करू, चल चल शानपणा करू नको. हा मगासपासून फोन करता, आता आले ना शानपणा करतो तो. मगासपासून फोन बोलता या या, तेव्हा ना आलो कोण. तर घामटा निघला माझा. परू मी भरपूर म्हणजे सहा सात जण आम्ही कंटिन्यू काम करत होतो. अर्धी गेली आणि अर्धी तिकडे गेल्यात ना. मगाशी ब्लॉगमध्ये मी बोललो मी खेळायला ब खेळायला बरोबर येतात आणि इथंच खेळत होती मगाशी सात वाजता जेव्हा मी आलो ना ब्लॉग चालू केलेला तेव्हा खेळत होती. आणि आता कोण नाही, आता तिकडे रिक्षामध्ये बसल्या, टेम टेम्पोमध्ये बसल्यात. आता तिकडून तशी कल्टी मारून गेली. आणि प्रणय सुद्धा आता आले, बघू शकता लग्नाला गेलेला आत्याच्या मुलीचे. पण काय करणार, लग सबस्क्राईब करा बघा त्याच्यानुसार आत्याचे
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला हिंदू मुला पुढे चाललाय तर त्या पुढे जाऊन द्या.
Thank you. तर आता काय झालंय, कारण की स- ज्याचं जसं ज्याला जमतो ना तसं ते येतं. हा लग्नाला गेला होता आत्याच्या मुलाच्या, ते तिथून आलाय, आल्या आल्या कपडे पण नाही काढले आणि इथे येऊन बसला डायरेक्ट माझ्यासोबत. म्हणजे किती कामाची आवड आहे त्याला. आणि जे रोज खेळतं नाही तर त्यांना काहीच कामाची आवड नाही. काय करणार बघूया, जसं होईल तसं ॲडजस्ट करतोय आम्ही. आता लाईट लावायला कवी सुद्धा आला होता, मगाशी बोलत होता मला, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटला असेल, बोलत होता. तर अं, त्यांनी सुद्धा लाईटिंगचा एक केला जुगाड थोडाफार, पण नाही झाला त्याच्या पुढे. आता बघू उद्या कोण येतोय का इलेक्ट्रिशियन, तर आपल्याला जमत नाही. नाही प्रणय?
हम्म.
चला अजून थोडा बाकी आहे, एवढा पट्टा बाकी आहे, इथून एवढा तो बांधून घेतो. तिथपर्यंत ते तिथून ते तिथपर्यंत तार बांधतात, कारण की ही तार तिकडे बांधलेली ती तुटली, आता नवीन तार दिले, ती तार बांधून झालं ना मग आपण एवढं पताका बांधून घेऊ. आणि खाली मनस्वी रांगोळी काढते, ती तुम्हाला दाखवायची बाकी आहे, दाखवली का नाही दाखवायची बाकी, ती पण तुम्हाला दाखवतो. हे बघा मस्त प्रभू श्रीरामांची रांगोळी दाखवली आहे मी तुम्हाला. इथून वरतून बघा ड्रोन शॉट जसा. आणि मनस्वी आणि ती काव्या दोघी बहिणी आणि नानासा इथं बसल्या. महेश आहे आलेले नाचता हाऊस पूर्वी गेली आणि मस्त इथं रांगोळीचं काम चालू आहे. आणि आता वरात गेली मस्तपैकी कालेर गावामध्ये. नवरा कालेरचा होता आणि मुलगी आमच्या गावांची होती. तर एक कालेरची पोरगी होती, तिने मला ओळखला का ब्लॉगर म्हणून, कारण की केतन दादाचा आपण साखरपुड्याला गेलो होतो ना, तेव्हा तिने माझा यूट्यूब चॅनलचा मागितलेला आणि तिने बघितला आता ब्लॉगर ब्लॉगर. मी माझ्या कामात बिझी होतो, तर तिला हसलो मस्तपैकी, तिलाही भारी वाटला. आणि बघ पण्या आणि मस्तपैकी परेश मारतोय झाडू, कारण की कचरा तेवढा झाला. आता आम्ही जातो पहिला पक्कर तार आणि एक निसन आपली मोठी म्हणजे शिडी ती ठेवून येतो, म्हणजे मोकळा. चलू शकता सबस्क्रायबर मंडळी आलेले पण आहेत ग. अरे हो ना बाबा काढतो ना. हे बघ ही भंडारलीची ताई, ही वाड्याची, वाड्यावरून डायरेक्ट सबस्क्राईब होतं आपल्याला. असतो बघ कसं वाटतं ना व्हिडिओ
मस्त,
तुला, कसं वाटतं?
मस्त. ती बघ ती खालची तिला ये.
तिला घेतले ना, ती दात काढते ना मगासपासून दाखवत. आता आता मला ओळखलं ना मग सांग आता. हा नाश्ता तुम्हाला सकाळी बोलवलेला, तुम्ही आले नाही, ती तुमची चुकी. घे ना, तुला पण घेतो ना.
खारघर बेलपाडा, नवी मुंबई आलेली आहे लग्नाला.
हा <laughs> तू लग्नाला आली ती मला कुठे सांगला तुम्ही? आम्ही येऊ वाड्याला, नक्की येऊ. हा चला बाय बाय. सर्वजण लग्नात आली होती म्हणजे, आणि आता चालली वर वरात गेली कालेरला ना, मग कशी बोललो आमचेच नातेवाईक आहेत. चला आता हिचे रांगोळी गाडीपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. मग आपला पताका वगैरे बांधून झाले, बघू शकतोय बघ असं. फक्त लाइटिंग राहिले ती सकाळी बघू कसं जमल तशी. आणि नानाला थंडी लागली, नाना बघा नुसतं हाताला गडी बांधून बसले आणि ते काव्याला झोप आले तरी बसले ती तिथं, आणि रांगोळी पूर्ण करायची आम्हाला. <laughs> परू नाही जात का पुढं? <laughs> परू परू अरे परू या त्याच्यावर चढले खाली खाली मागं घे ना, पुढे टाक, मागं घे, अरे मागे घे आणि पुढे टाक ना.
एक दोन
तीन. आई सप थांब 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 ठोकशाल आल्या वाट लावशाल सकाळची.
नाही गे, नाही लागली, लागली नाही. आता सरळ कर तिला. डेंजर रिक्षा जादा <laughs> झाला असता, पण काय ना, असं काय ना, फक्त रिक्षा कचरा साफ करायला उतरवलेली, ती धक्का मारत होतो तर खाली तो गटराचा हे आहे ना चेंबर, त्याच्यावरती चढली म्हणून ती चढत नव्हती. फायनली आता दोन वाजले, आता रेडी झाली बघा. तरी पण अजून काम बाकी आहे, साईडचं पॅचअप बाकी आहे. आता नाना करतोय. मनस्वी दमली बिचारी, एकदाशी झोप आले. उद्या बोलतो ट्युशनला जाणार ना. नानी ब्लॉग बघत असेल तर तिला नको पाठवू ट्युशनला, जाम थकले बिचारी. मग नाना करतोय टचअप म्हणजे, आणि तो प्लायवर काढले. गेल्या वर्षी आम्ही खाली काढले तेव्हा रांगोलीसुद्धा खूप गेली आणि वेलसुद्धा खूप लागला. आता या वर्षी जुगाड केले का प्लायवर, प्लायवर झाली पटापट. पण बघू शकता आता तिघं तिघं बी लागले मस्त वेगळे. आता यो पण झाला, आता काय करणार. मगाशी होता पण तो गेला होता पाण्याची बॉटल आणायला, पाणी वगैरे पिला मस्त पैकी ठणठण.
रांगोळी घेतले पाट्यावर बसता
आता मस्तपैकी फायनल करून टाकतील. एवढी जण बसल्यावर पटापट फायनल होईल. मगाचपासून नुसतं इथं तिथं कामच चालू होती, समजून घ्या. तर बघू शकता आणि माझं शूटच चालू आहे. एक ब्लॉग एडिट केला बसल्या बसल्या, आता दुसरा करायला घेतलाय आणि यांचे अजून पूर्ण होत आहे.
बघ किती भारी बघ, माझा मी काल जॉईन केलं किती उठून दिसत इथं का ना.
हो हो
फायनली झालेलं आहे, फक्त आता नाव लिहायचं बाकी राहिले. जय श्रीराम. तो तुम्हाला दाखवतो बघा. तो बघा मनस्वी काढताय आणि मस्तपैकी इथे तिचा लोगो टाकलाय यूट्यूबचा, मनस्वी वास्कर.
साईडला लिहिला
जाऊन सबस्क्राईब करा जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर. आणि आता बघा कशी दिसते आपली रांगोळी, वरती प्रभू श्रीराम आणि खाली बजरंगबली. आणि मनू तिकडे काढताय नाव.
बजरंगबली.
आणि इकडे नानाने घेतले पॅकअप करायला मस्तपैकी रांगोळ्या सर्व ठेवायला.
जे गावचे धरून उभं
कवी कवी कटलले नुसतं कटलले.
लावतो पावडर.
तरी आता अडीच वाजायला आले, जाम वेळ झाला. आणि आम्ही आता किती, एक दोन तीन चार पाच जण आहे. एक दोन तीन चार आणि मी पाचवा.
दरवर्षी आमचा असाच होतो.
अख्खा गाव झोपले, कोणाला काही फिकर नाही.
लोक
इथं जेवढे राहतात ना चार पाच घरांची त्यांनाच आहे.
घेणं देणं नाही.
गावाचा मारुती एक
फायनली पॅकअप झालेला आहे मस्तपैकी. आता मस्त वीट वगैरे लावतो. कुत्र्यांनी म्हणजे काय करायला ना तर बसला वगैरे नाही पाहिजे, ना तर मग एवढी मेहनत केले, मेहनत वाया जाईल. आणि प्रणोतनी ना पन्यानी किती फोटो काढला हिशोब नसतील. तो बघ अजून फोटोच काढतो. आणि बिचारी थकली आता पाणी प्यायला.
स्वतः वापरता देणार आहे.
आणि पाणी आणले बारा वाजता आणि पाणी पिते अडीच वाजता. नऊ वाजल्यापासून चालू केले तिने आणि एवढा वेळ लागला कारण ही एकटीने केली म्हणून. फक्त नाना सही कवी सही थोडं म्हणजे बाहेरचा कलर भरला, तो भरला म्हणून तरी अडीच वाजलेत, नाही तर मग तीन हमखास वाजलेच ते.
झोपायला चार वाजतील.
तिथे लोक तिथे
हे बघा जुगाड चालले आमचा. आणि आता मस्त एक प्लाय सुद्धा तिकडे एक प्लाय ठेवलं,
सपोर्टला
याच्यावरती ठेवू ना.
एक इकडे प्लाय ठेवलं, म्हणजे त्याला ढाकून द्यायला. फक्त उंदरं, आता कुत्र्यांची भीती ना, आता फक्त उंदरांची भीती आम्हाला बस.
यायला पाहिजे ना, बॅलन्स नको जायला, बॅलन्स नको जायला. इट का ना तिथं.
एक बिलातून नाही आली पाहिजे बस.
कोणचं हिट आलं?
चल घे, चल बघूया आपलं.
चला आता हे पटापट लावतील, ते पण तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा. तर बघू शकता आणलं बघा नानाने आणि कवीने मस्त आहे की ठेवायला. जवळ बघ, हे जवळ टेकून ठेव ना त्याला. हां त्यांना समोर टेकू ना सरळ. हां
गावांची माकरा राहते.
बघू शकता आता एक तर टाकले, आता तो बसतो की नाही मला पण नाही माहिती, कारण की त्याची साईज कमी वाटतं जरा, कारण तो लोखंडाचा हे आहे, तो प्लेट आहे, म्हणजे आपलं स्लॅब बिपला यूज करतात ना ते प्लेट आहेत ते.
किरण असं सारखं अवस्था अजून थोडा घेऊ.
बघू आता कसं होतं, हे टाकून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. कशी पाण्या पाणी मारतो बा आता, पाण्याला पियाला बाटली आणली आम्ही, लोकांना पाणी नाही भेटत आणि ह्यो पाणी वेस्टच घालवतो चांगला. नाना सुद्धा गेले, आम्ही सुद्धा नाही गेलो आणि आता कोणच नाही, सर्वजण झोपले.
चला आता जाऊन गुड नाईट झोपा.
चला गुड नाईट सर्वांना. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा.
भेटूया पुढच्या अशाच नवीन उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.